मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण सायलीला म्हणतात की तू अर्जुनला केक भरव. तेव्हा सायली आता खूप गोंधळलेली असते, तिला खूप लाजल्यासारखं होत असतं. अर्जुनला कसा केक भरवावा हाच प्रश्न तिला पडलेला असतो. सर्वजण तिच्याकडे मात्र पाहत असतात. सायली कशीबशी आता पुढे होते आणि अर्जुनजवळ जात त्याला केक भरवणार असते. ती सगळ्यांकडे पाहत असताना चुकूनच अर्जुनच्या गालाला तो केक लागतो, त्यामुळे सर्वजण आता हसतात. त्याच क्षणी रविराजला आठवतं की लहानपणी तन्वी मुद्दामच अशी अर्जुनच्या गालाला केक लावायची. सर्वांना त्या गोष्टीची आता आठवण होते. सगळेजण त्या दोघांकडे पाहू लागतात. सायली सर्वांना सॉरी म्हणते. कल्पना तिला विचारते, सायली अर्जुनच्या गालाला असं केक लावायचं तुला सुचलं कसं? मग सायली म्हणते, आई अहो हे सगळं काही चुकून झालंय. प्रताप आता प्रियाला विचारतो, अगं तन्वी तुला आठवतं का लहानपणी अर्जुनच्या वाढदिवशी तू असाच केक त्याच्या गालाला लावायची? त्यावेळी प्रिया खूप गोंधळते आणि हो हो आठवलं असं म्हणते. त्यानंतर अश्विन हसतो आणि सायलीला म्हणतो, वहिनी खरंच भारी हा, तुम्ही तर छुपे रुस्तम निघालात. तेव्हा सायली आणि अर्जुन एकमेकांकडे पाहतच राहतात. अर्जुन आता कल्पनाला म्हणतो, मम्मा अगं काही हरकत नाही, फ्रेंड्समध्ये जेव्हा असं केक कटिंग होतं ना तेव्हा असं केक कट केल्यानंतर गालाला लावतात हो की नाही चैतन्य? चैतन्य आता हो हो करतो आणि म्हणतो, तुझ्यामध्ये करत असतील पण मला माहीत नाही, असं म्हणून तो अर्जुनलाच आता तोंडावर पाडतो. तेव्हा अर्जुन रागातच त्याच्याकडे पाहू लागतो. तर चैतन्य आता त्याच्यावर हसतो. वेळी अस्मिता आता प्रियाला हळूच विचारते, तुला आठवत होतं ना की लहानपणी तू अशीच अर्जुनच्या गालाला केक लावायची, मग आत्ता का नाही लावला? त्यावेळी आता प्रिया म्हणू लागते, अगं काही नाही, अर्जुनला माहिती आहे ना मी त्याच्याजवळ गेलेलं सुद्धा आवडत नाही, म्हटलं की उगीच त्याचा मूड स्पॉईल व्हायला नको. काही वेळाने आता रविराज उठतो आणि अर्जुनला म्हणतो, अर्जुन वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा, यशस्वी हो आणि असं यश मिळो जे स्वच्छ आणि पारदर्शक असेल. सर्वजण त्या दोघांकडे आता पाहू लागतात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, तसंच होणार आहे, कारण तुमचा आशीर्वाद कधीही वाया जाणारच नाही. त्यावेळी प्रताप उठतो आणि त्या दोघांनाही म्हणतो की अजिबात कामाचं इथे काही बोलायचं नाही. त्यावेळी प्रिया लगेच मध्ये म्हणते की हो हो आज आपण फक्त इथे अर्जुनच्या बड्डेबद्दलच बोलायचं आहे, असं म्हणून ती आता पुढे जाते आणि कल्पनाला विचारते, अगं कल्पना मामी तुला हे लॉकेट आठवतं का? हे अर्जुनने स्वतःने मला दिलं होतं. म्हणजे पूर्णा आजीने जेव्हा त्याच्या बड्डेच्या दिवशी त्याला गिफ्ट केलं होतं तेव्हा मी हट्टाने म्हटलेच होते की मला हे गिफ्ट हवं आहे, तेव्हा अर्जुनने त्याच्या गळ्यातून काढून मला हे गिफ्ट दिलं होतं. आठवतो ना तुला अर्जुन? अरे जसं तू आठवणींमधून काढून टाकलं तसं आयुष्यातून सुद्धा तू मला काढून टाकलं आहे. तेव्हा आता सर्वांना जरा तन्वीचं बोलणं ऐकून आश्चर्य वाटतं. तर अर्जुन आता तिच्यावर खूपच चिडतो. त्यावेळी रविराज म्हणतो, आपण ज्या कामासाठी आलो होतो ना ते काम झालंय, तू चल आता तन्वी.
त्यानंतर आता रविराज जायला निघतो तेव्हा प्रिया मनातल्या मनात विचार करते की हे सुभेदार आज इमोशनल का होत नाही आहे ना, मला कळतच नाही. नाहीतर यांच्या पाण्याचे नळ सारखे गळतच असतात. या किल्लेदारला कुणीतरी थांबवा, मला इथे थांबायचंय असं आता ती मनातल्या मनात विचार करत असते. रविराज आता बाहेर जाणारच असतो, तेवढ्यातच सायली थांबा असं म्हणते. तिला आता वेगळंच काहीतरी फील होतं. कानात सारखा तो आवाज घुमत असतो की मला इथेच थांबायचंय आई, मला इथेच खेळायचंय. त्यावेळी आता रविराज थांबतो आणि सायलीकडे पाहत राहतो. आता सायलीला वेगळ्याच अस्तित्वाची जाणीव होते. ती लगेच क्षणाचा विचार न करता रविराजच्या पाया पडते. रविराज देखील आता खूपच इमोशनल होतो आणि आपल्या लेकीप्रमाणे तिला आयुष्यमान भव असा आशीर्वाद देतो. तेव्हा घरातील सर्वांना आता याचं आश्चर्य वाटतं. तर दुसरीकडे प्रतिमाला आता खूप रडू येत असतं, कारण वीस वर्षांपूर्वी घडलेला भयानक प्रकार हा तिच्या लक्षात येत असतो. तेव्हा आता ती नुसतीच रडत असते आणि तिला खूप उचक्याही लागत असतात. तर इकडे आता रविराजने सायलीला आशीर्वाद दिल्यानंतर सर्वांना जरा आश्चर्याचा धक्काच बसतो. सायली आता रविराजकडे खूप वेळ पाहतच राहते. रविराजला देखील आता काहीतरी आठवत असतं. सायलीच्या कानावर नुसता तो आवाज येत असतो की आई मला इथेच थांबायचंय, मला इथे खेळायचंय, मी येणारच नाही तिकडे. तर रविराज आणि प्रतिमाचं सर्व बोलणं तिच्या कानावर आता पडत. सायली आता एकदम इमोशनल होते, रविराजकडे पाहत असते. तेव्हा रविराज म्हणतो काय झालं बाळा? तर आता प्रियाची चांगलीच कोंडी होती, ती खूप घाबरते. तिला आता समजलेलं असतं की हे दोघे एकमेकांना आता ओळखतात की काय. दोघेही इमोशनल झाले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, इथून अगोदर कल्टी मारायला हवी असं म्हणून ती रविराजला म्हणते चला बाबा आपल्याला निघायला हवं असं म्हणून ती आता रविराजला पुढे पुढे घेऊन जाते. सायली आता खूप रडत असते तेव्हा ती धावतच दरवाजाजवळ जाते आणि रविराजकडे खूप वेळ पाहतच राहते. त्यावेळी आता सायलीच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते हळू जा, गाडी सावकाश चालवा. आता हे असं म्हटल्यानंतर सर्वांना जरा धक्काच बसतो की वीस वर्षापूर्वी घडलेलं सायलीला असं समजतंय म्हणजेच नक्की काय कनेक्शन असेल या दोघांचं. रविराज आता हादरतोच, तो मागे पाहतो तर प्रिया पटकन त्याला पुढे घेऊन जाते. दुसरीकडे आता कविता खूपच रडत असल्यामुळे कुसुमला जाग येते. तर तुम्ही अजून जाग्याच कशा झोपल्या का नाहीत असं कुसुम म्हणते. आता तिला खूप उचक्याही लागत असतात तेव्हा कुसुम पटकन तिला पाणी देते. नंतर कविता आता कुसुमला म्हणते की मला मंदिरात जायचंय म्हणजे बरं वाटेल. कुसुम म्हणते एवढ्या रात्री मी पण येते मग तुमच्याबरोबर. त्यावेळी कविता म्हणते की नको. त्यावेळी मनातल्या मनात कुसुम विचार करते नक्की ह्या बाहेर कुठे चालल्या असतील, हाच प्रश्न आता तिला पडलेला असतो. इकडे रविराज गेल्यामुळे सर्वांनाच खूप वाईट वाटलेलं असतं. तेव्हा अस्मिता आता प्रतापला समजावते, डॅड प्लीज आता रविराज काका येऊन गेलाय, तुमच्या मनासारखं झालंय ना. प्रताप म्हणतो तसं नाही ग बाळा, आला आणि पाहुण्यासारखा गेला, मलाही वाईट वाटलं ना.
त्यावेळी अस्मिता म्हणते प्लीज आपण एन्जॉय करू आता. तेव्हा एन्जॉय करायचंच आहे असं प्रताप म्हणतो. आता अस्मिता म्हणते की आपण सर्वांचे अगोदर फोटोज काढूयात. तेव्हा अश्विन पुन्हा तिला चिडवू लागतो. हा घरातील सर्वजण फोटो काढण्यासाठी उभे राहतात. सर्वजण आता फोटो काढत असताना सायली बाजूला उभी असते. तिला कुणाचा तरी फोन येतो. अर्जुनचं लक्ष आता तिच्याकडे जातं. तो मनातल्या मनात विचार करू लागतो की नक्की कुणाचा कॉल येत असेल सायलीला एवढ्या रात्री. आता दुसऱ्या दिवशी रविराज रूममध्ये एकदम शांत बसलेला असतो. तेव्हा त्याला आता सायलीचं सर्व वागणं आठवत असतं. तो आता मनातल्या मनात विचार करू लागतो, असं सायली आणि माझ्यामध्ये काय कनेक्शन असेल, मला त्या आठवणी रिक्रिएट का होत आहेत मला कळतच नाही. प्रिया आता नेमकी रविराजकडे पाहत मनातल्या मनात विचार करते, मलाच काहीतरी हालचाल करायला हवी आणि किल्लेदाराला रात्रीचंच सर्व काही आठवत असेल. इकडे अर्जुन हा छान तयार झालेला असतो. घरातील सगळेजण आता हॉलमध्ये बसलेले असतात. कल्पना आता अर्जुनचं औक्षण करते. हे अर्जुन आता खूपच खुश होतो. सायली देखील तेथेच उभी असते. ती अर्जुनकडे पाहत असते. त्यानंतर तिला सारखेच कुणाचे तरी मेसेजेस येत असतात. अर्जुन आता सारखा तिच्याकडे पाहत असतो की नक्की यांचं काय चाललंय, मिसेस सायलींना एवढे मेसेजेस कुणाचे येत आहेत. आता कल्पनाचं औक्षण करून झाल्यानंतर अर्जुन अगोदर आई वडिलांचा आशीर्वाद घेतो. त्यावेळी ते दोघेही अर्जुनला म्हणतात की खूप मोठा हो, यशस्वी भव. अर्जुन आता पुन्हा जागेवर जाऊन बसतो. अस्मिता आता पुढे येते आणि अर्जुनचं औक्षण करते. त्याला ती नंतर म्हणते की तू माझ्या पाया पड. तेव्हा मी तुझ्या पाया पडणार नाही असं अर्जुन म्हणतो. तेव्हा मी तुझी मोठी बहीण आहे असं त्या दोघांमध्ये सुरू असतं. अर्जुन पटकन आता तिच्या पाया पडतो. ही सायलीला आता सारखे मेसेजेस येत असतात. ती ते वाचत असते आणि गालातल्या गालात हसत असते. अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. मग नंतर तो म्हणतो, मम्मा ते सायलीकडे पण ताट दे ना गं. त्याला औक्षण हा शब्द बोलताच येत नसतो. सगळेजण आता त्याच्यावर हसतात. लहानपणीसुद्धा तुला तो शब्द बोलता येत नव्हता, आजही येत नाही असं सर्वजण म्हणत त्याची गंमत करतात. त्यावेळी लहानपणीच्या अर्जुनचे शब्द आता सायलीच्या कानावर पुन्हा घुमू लागतात. तर आता कल्पना म्हणते, सायली तुझ्या नवऱ्याचं औक्षण करून घे गं बाई. तेव्हा सायली आता विमलकडे ताट देते आणि म्हणते, तुम्ही मोठे आहात ना, मग अगोदर मान तुमचा. विमल नकोच म्हणत असते. अर्जुन म्हणतो, या पुढे विमलाताई. तेव्हा विमल पुढे होते आणि अर्जुनचं औक्षण करते. तेव्हा तो विमलचा देखील आशीर्वाद घेतो. त्यानंतर सायली पुढे येते आणि अर्जुनचं औक्षण करते. तेव्हा अर्जुन आणि ती एकमेकांकडे पाहतच राहतात. घरातील सगळेजण खुश असतात, तर अस्मिताचा चेहरा मात्र पडलेला असतो. अर्जुन हा सायलीवरून नजर हटवत सुद्धा नाही. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि सायली गाडीतून चाललेले असताना अर्जुन सायलीला विचारतो, जेव्हा तुम्ही मधुभाऊंना भेटलात तेव्हाच्या आठवणी आहेत का तुमच्याकडे, काही फोटोज वगैरे? तेव्हा सायली आता पुढे पाहते तर तिला ते ॲक्सिडेंटचे सर्व क्षण आठवत असतात अगदी स्पष्टपणे. मग त्यानंतर ती घराजवळ येते तर तिला अगदी कसं तरी होऊ लागतं. तिला आता स्पष्टपणे दिसतं की अर्जुन आणि तिच्या आठवणी तिला सगळ्या काही आठवत आहेत. ती आता थांबवा असं म्हणते आणि तिला चक्कर येते. अर्जुन खूपच घाबरतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.